नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीन महत्त्वाच्या अपडेट या ठिकाणी पाहणार आहोत. पहिली अपडेट म्हणजे ऑक्टोबरचा हप्ता यायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर दुसरी अपडेट म्हणजे KYCची शेवटची तारीख किती आहे, त्याचप्रमाणे KYCची लास्ट तारीख वाढणार आहे काय तर, आणि ज्या महिलांची अजूनपर्यंत KYC राहिलेली आहे, फॉर एक्झाम्पल ज्या महिला विधवा असतील किंवा ज्यांचे आईवडील नसतील त्यांची अपडेट आणि KYC कशी करावी इत्यादी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. सर्वप्रथम आपण या ठिकाणी पाहूया की ऑक्टोबरचा हप्ता यायला सुरुवात झालेली आहे.
या ठिकाणी पाहताय की महिला आणि बालविकास अधिकारी आदी तटकरे यांनी सांगितले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पहिल्या सक्षमीकरणाची अखंड क्रांती. त्यानंतर त्यांनी पुढे सांगितले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस उद्यापासून सुरुवात होत आहे. लवकरच योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यात सन्मान निधी वितरित होणार आहे. मित्रांनो, उद्यापासून ऑक्टोबरचा हप्ता यायला सुरुवात होणार आहे. या ठिकाणी ज्यांनी KYC केली असेल त्यांनासुद्धा या ठिकाणी हप्ता येणार आहे आणि ज्यांनी KYC केली नाही त्यांनासुद्धा या ठिकाणी ऑक्टोबरचा हप्ता येणार आहे. परंतु समोरील हप्ता येण्यासाठी तुम्हाला eKYC करणे कंपल्सरी राहणार आहे. अजून पण तुम्ही eKYC केलं नसेल तर त्याची eKYC कशी करू शकता याचा व्हिडिओ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तिथून जाऊन तुम्ही क्लिक केल्यावर eKYC कशी करायची हे तुम्ही पाहू शकता. सध्या लाडक्या बहिणींनो, साईट ही पद्धतशीरपणे चालू आहे. तुम्ही जर अजूनपर्यंत KYC केलं नसेल तर लवकरच तुम्हाला या ठिकाणी KYC करून घ्यायचे आहे. अदरवाईज तुम्ही या योजनेपासून वंचित राहणार आहे जर का तुम्ही KYC केलं नसेल तर. आणि या ठिकाणी अजून एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जे मी सांगितले स्टार्टिंगला, ज्यांची अजूनपर्यंत KYC बाकी आहे, म्हणजे ज्या महिला विधवा असतील, ज्यांचे पती किंवा वडील नसतील, त्यांनी KYC कशी करावी, त्यांच्यासाठी अजूनपर्यंत साईटवर अशी कुठल्याही प्रकारे अपडेट आली नाही आहे. आणि त्यांनी KYC मग कुठं करावी, त्यांनी सोबतच संबंधित अंगणवाडी सेविकेमध्ये जाऊन त्यांनी चौकशी करावी किंवा महिला आणि बालविकास विभागात जाऊन त्यांनी चौकशी करावी, तेव्हाच त्यांना या ठिकाणी त्यांच्या अंडरमध्ये जर का ते प्रोसेस असेल KYC करायची तर ते KYC करतील. तशी अजूनपर्यंत साईटवर KYC करण्याची तरतूद उपलब्ध झालेली नाही आहे. जेव्हा अशी तरतूद उपलब्ध होईल तशा व्हिडिओ आपल्या टेलिग्राम चॅनलवर किंवा आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध होणार आहे. त्यासाठी चॅनलवर जर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून व्हिडिओ टाकल्यास त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळणार आहे.
सो मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला या पहिल्या प्रश्नाचे उत्तर मिळालेले असेल की ऑक्टोबरचा हप्ता तुम्हाला मिळणार आहे सर्वांनाच. या ठिकाणी तुम्ही KYC करा की नका करू, परंतु तुम्हाला KYC करणे बंधनकारक आहे.
त्यानंतर या ठिकाणी दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे की KYC करण्याची शेवटची तारीख किती आहे. या ठिकाणी त्या शेवटची तारीख दिलेली आहे की 18 नोव्हेंबर 2025 पूर्वी eKYC प्रक्रिया पूर्ण करावी असे मी सर्वांना आवाहन करते. म्हणजे आदिती तटकरे यांनी सांगितलेले आहे की त्यांनी म्हटलेले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पारदर्शकता येण्यासाठी व लाभार्थ्यांना नियमित आर्थिक लाभ मिळण्यासाठी eKYC सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. या प्रक्रियेत अधिक सुसूत्रता आणण्याबाबत आज मंत्रालयात बैठक घेतली. त्यानंतर दिनांक 18 सप्टेंबर 2025 पासून या साईटवर म्हणजे या अधिकृत वेबसाईटवर eKYC सुविधा उपलब्ध आहे. यासाठी 2 महिन्याचा कालावधी देण्यात आला असून आतापर्यंत बहुतांश लाडक्या बहिणींनी ही KYC पूर्ण केलेली आहे. त्यानंतर उर्वरित लाभार्थी भगिनींनी 18 नोव्हेंबर 2025 पूर्वी eKYC प्रक्रिया पूर्ण करावी असे मी सर्वांना आवाहन करते. म्हणजे मित्रांनो, मी सांगितल्याप्रमाणे दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर आहे की 18 नोव्हेंबर 2025 पूर्वी तुम्हाला eKYC करून घेणे बंधनकारक आहे. जर का तुम्ही अजूनपर्यंत KYC केली नसेल तशी KYC करून घ्यायची आहे. त्यानंतर मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जर का KYC कशी करावी हे माहीत करून घ्यायचं असेल तुम्ही 2 मिनिटात किंवा 5 मिनिटांमध्ये KYC करू शकता. साईट पद्धतशीरपणे चालू आहे. KYC कशी करावी त्याचा व्हिडिओ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तिथून जाऊन तुम्ही क्लिक करून KYC. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे आजचा व्हिडिओ असून जर का व्हिडिओमध्ये काही समजलं नसेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे. आणि चॅनलवर जर का नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि ऑक्टोबरचा हप्ता या ठिकाणी यायला सुरुवात झालेली असून तुम्हाला या ठिकाणी आनंदाची बातमी आहे. आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्याला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.